नमस्कार शेतकरी बंधूंनो,
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज बरंजाळा साबळे येथून आपले शेतकरी बांधव आपल्या एस आर टी शेतीला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण सर्वप्रथम दादांचा परिचय घेऊ. दादा, तुमचं नाव सांगा एकदा.
माझं नाव कडुबा सोनाजी लवाळे, राहणार बरंजाळा साबळे.
अं, दादा तुमचं?
कडुबा भाऊराव गावंडे, राहणार बरंजाळा साबळे.
दादा तुमचं?
हनुमंता देवराव साबळे, राहणार बरंजाळा साबळे.
बरं, आज दिनांक पाच बारा दोन हजार प- पंचवीस रोजी तुम्ही आमच्या एस आर टी शेतीला या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेला आहात. तर या ठिकाणी तुम्ही आपल्या एस आर टी क्षेत्रातील कपाशी असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, मका असेल, हे पिकं बघितलेले आहे.
हा.
हा
तर ते तुम्ही पारंपरिक पद्धतीने जे शेती करता आणि आम्ही जे एस आर टी पद्धतीने शेती करतो गेल्या चार वर्षापासून विना नांगरणीची, याच्यामध्ये काही फरक वाटतो का दादा तुम्हाला?
हा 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 फरक वाटू राहिला ना.
हा.
काय फरक वाटतो तुम्हाला?
याच्यामध्ये एकदम पीक म्हणजे एकदम अं, भारी हे दिसू राहिले मक्का ते.
एकदम भारी दिसते.
हा
मग आता हे तीन
भारी आहे,
म्हणजे
दांडे,
खर्च नाही.
हा तिन्ही दांडे एकदम सेम सारखे.
तीन दांड्याच्या बा पोस्ट आहे, सेम सारखे आहे.
आता एका ठिकाणी तुम्ही इथं बघू शकता तीन अ, द- बियाणं पडलेलं आहे, आहे का नाही?
हो.
आणि तिन्ही बियाण्यांचे आपले अ, दांड्याची
तरी बी
कोंबडे केवढे आहे? दांडे केवढे लय मग हो, सारखी आहे, सारखी एकदम.
दांड्याची साईज सारखी आहे, आहे का नाही? आणि इकडं पण बघू शकता आपण एका ठिकाणी दोन दांडे आहे, आहे का नाही?
हो हो,
हा, दोन्ही दांडे एकदम बरोबर.
तर दोन्ही दांडे एकदम चांगल्या प्रकारचे आहे, आहे का नाही?
जबरदस्त आहे. आणि हा एक आहे बघा, एक एवढा आहे. हो, बघा, हा एक आहे, एकच आहे.
आणि आता हा एकच आहे. तर एका ठिकाणी तुम्ही बघा ऊसासारखा याचं खोड बनलेलं आहे आणि दोन दोन ठिकाणी असून बी तुम्ही याचं पण साईज बघू शकता, आहे का नाही?
बघा तुम्ही. हो, असा सारखा आहे. हो, हे दोन आहे. हो हो हो.
तर अशी जी मक्का आहे, समजा तुम्ही पारंपरिक पद्धतीने जे ला लागवड करता तर त्यामध्ये असे तुम्हाला ज जबरदस्त धा धांडा, जबरदस्त पानं असे मिळतात का?
नाही नाही, बारीक असतं.
नाही नाही, ते दांडे एकदम थोडे असे बारीक राहते आणि सुळकल्यासारखी मक्का
बारीक.
हो.
राहते ती.
बरं, याच्यात आणि त्याच्यात काय काय फरक जा कशामुळे आहे हा मग?
हे हे जे दांडे आहे, हे काळी कचरा आहे, मु- मुरतो. अरे बा, पहिले तुमची धसकट आहे. हा हा, मग हे सोडून सनी याचं जे खत लागू होतं ना त्याला.
हो हो हो.
मग
आता हे पूर्वीचे आपले जे म- दसकट आहे, जसं आहे आपण जशी जमिनीला ठेवलेले आहे आणि हे काय होतं कालांतरानं हे कुजत जातात आणि याचं सेंद्रिय अ, खत तयार होतं आणि हे खत आपल्या मालाला मिळतं, बरोबर आहे?
हा हो,
त्याच्यामुळे हे आज तुम्ही बघू शकता आपल्या क्वालिटी पण हां
कमी खर्चात, हा कमी खर्चात जास्त उत्पन्न उरालं हे एस आर टी पद्धतीचं.
उत्पन्न आहे.
आहे का नाही?
हो,
हा, आणि आपण असं नांगरणी व खरणी हे करून बी तेवढं हे म- मुनाफा मिळत नाही.
ऐन टायमावर ट्रॅक्टरवाल्याच्या पाया पडावं लागतं.
हा, तरी बी उत्पन्न तेवढं होऊन नाही राहिलं ना.
अरे बाबा चाल, कर्ज पैसे देऊन बी उत्पन्न तेवढं होत नाही, उत्पन्न घटू राहिलं.
हा,
हा,
बरं, आज तुम्हाला खात्री वाटते का की एस आर टी पद्धतीने जर आपण पिकं घेतले तर आपली जमीन अ, सशक्त बनते आणि आपले पिकं पण आपल्याला अ, चांगल्या प्रकारे उत्पादने व- वाढ होऊ शकते?
शंभर टक्के.
नाही आता हे बघून तर असं
हा
पाहिल्यानंतर तर वाटतं बघ करा.
वाटलं आपण बी एस आर टी पद्धतीचीच अशी शेती करावं अशी आमची बी अं, हे.
इच्छा आहे.
आता या ठिकाणी आता दादांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे की आपण पण या वर्षीपासून आता एस आर टीला सुरुवात करावी, आहे की नाही दादा?
हा.
हो हो.
आदरणीय कृषीरत्न कृषीभूषण माननीय चंद्रशेखर भडसावळे दादा यांचं जे स्वप्न आहे की आपला जो गरीबातला गरीब शेतकरी आहे हा अति खर्चामुळं आर्थिक टंचाईमध्ये कर्जबाजारी झालेला आहे, आहे का नाही? आणि दिवसेंदिवस आपले भाव आपल्या हातामध्ये नाही.
हम्म.
नाही.
आज मक्याचे जर भाव बघतो तर मागील वर्षी आपला मका दोन हजार ते पंचवीसशे रुपयापर्यंत विकला गेला होता,
हो.
हा.
बरोबर आहे?
हा.
ह्या वर्षी बाराशे तेराशे रुपयावर आलेला आहे, बरोबर आहे?
हा. हा.
आता याला आपण तर काही करू शकत नाही, आहे का नाही?
नाही नाही नाही.
परंतु आपल्या जमिनीवर होणारा जो नांगरणीचे अत्याचार आहे, रोटॅटरचे अत्याचार आहे, हे जर थांबवले आपण आणि एस आर टी पद्धतीने एकदा बेड पाडले आणि एकदा आपण मालाला लागवड सुरुवात केली, तुम्हाला वीस पंचवीस वर्षे नांगरणी करायची गरज म्हणजे कायमस्वरूपीच तुमचं
हा.
कायम हो.
नांगर बंद होतो, रोटाटर बंद होतो.
हो हो.
आंतर मशागत जेवढे बी काम आहे तुमचे, आता याला आम्हाला भर द्यायची गरज नाही, कोळपाची गरज नाही, हे सगळे कामं बंद होऊ राहिले ना,
हम्म.
हा.
हा हा.
हा पैसा तुमचा वाचतो ना,
हा, वाचुराला.
हा.
बरोबर आहे का नाही?
साहेब, पाच टक्के शेतकरी असे त्या जो पैसे राहत नाही पेरणीला, त्याशी
नाही.
नाही नाही, तीच.
अहो पाच नाही,
वावर तसे पडू नये
हम्म.
पन्नास टक्के पन्नास टक्के तुमचे पैसे नाही दिले म्हणून मग दुसरा येत नाही दुसरा.
पडू नये त्याचे ट्रॅक्टर आले नाही त्याच्या वावरामध्ये पैसे नव्हते म्हणून. हा, हे हे एकदम योग्य आहे आणि चांगलं आहे, उत्पन्न बी वाढतं. हा, आणि गरज ही काळाची,
हा.
आता याच्यानं काय होतं, आपली जमीन सुपीक बनती, उत्पन्नात वाढ होती
काळाला गरज.
उत्पन्नात वाढ.
आणि शेतकऱ्यांना एक करणं काळाची गरज आहे.
हा.
हो हो.
जर का शेतकऱ्यांनी जर आज हे तंत्र स्वीकारलं नाही तो कधीच आयुष्यात सुखी होणार नाही, हे लिहून घ्या माझ्याकडून, बरोबर आहे की नाही दादा?
बरोबर.
आपण शेती करू आणि खर्चातच पूर्ण हे चाललं.
लोकांचे फक्त आपण बाकीच्या लोकांना मोठं करू आलो
हा हा, तसं.
हा.
आणि आपण कंगाल होत चाललो,
हा.
हा.
बरोबर आहे की नाही?
हा.
आज खताचे भाव राहिले,
हा.
हम्म.
बियाण्याचे भाव राहिले, कंपन्या गलेलठ्ठ बनवू राहिल्या,
हा.
हो हो.
बरोबर आहे?
हा.
हम्म.
आणि शेतकऱ्याच्या भावाचे मा मालाचे भाव खाली खाली येत चालले.
हा हा.
खाली आला ना.
जे दहा वर्षापूर्वी भाव होते ते आज भाव आहे.
हम्म.
तुमचं दहा वर्षात काय महागाई वाढली नाही, काय नाही वाढलं तुमचं, मला सांगा बरं.
बिलकुल वाढ, भरपूर वाढले, डबल टिबल वाढ.
हा हा आज नांगरणीचे रेट कुठे गेले? दोन हजार रुपये नांगरणी आहे,
हा
हो.
बाराशे तेराशे पंधराशे रुपयापर्यंत रोटावेटरचे रेट आहे.
हा, रोड.
हो, पेरण्याचे अठराशे ते पंधराशे आरी काढणं सुद्धा.
हा, पेर पेरणीचे ते.
हम्म.
आता या पद्धतीने जर तुम्ही शेती केली, तुमचे नांगरणीचे पैसे वाचणार आहे, रोटावेटरचे पैसे वाचणार आहे, ठिबकचे एकदा टाकलं की तुम्हाला का काड घाल करायची गरज नाही, त्याचे पैसे वाचणार आहे, आहे का नाही?
हा, त्याची बी मजुरी वाचतीच ना, ठिबक जर नाही काढा म्हणलं.
तर तुमचा हा पूर्ण खर्च वाचतो ना,
हा.
हो हो.
बरोबर आहे का नाही? तर आता या ठिकाणी पळसकड पिंपळेचे सरपंच माननीय गणेशराव बापू पिंपळे हे पण आपल्या एस आर टी शेतीला भेट देण्यासाठी आलेले आहेत. तर आपण त्यांचं मनोगत ऐकून घेऊ. दादा, तुम्ही आज आमच्या एस आर टी शेतीला भेट दिलेली आहे, तर आमची मक्का असेल, तूर असेल, गहू असेल, कसे वाटतात बरं तुम्हाला?
नाही, <clears throat> तुमचं तिसरं चौथं वर्ष आहे आणि मागं बी आम्ही तुमच्या दोन वेळेस अं, शेतीला भेट दिली होती आणि आज आज म- मुद्दाम आलो की बा अं, आमचं पहिलं वर्ष आहे आणि तुमचं ते चौथं वर्ष आहे, तर मग काय फरक आहे आपल्यात आणि त्याच्यात हे बघण्यासाठी आ- आम्ही आ- आलो इथे या ठिकाणी. आणि विशेष करून गहू आणि जमीन हलकी असून गहू जमतो की नाही बा. आपण मागच्या नऊ तारखेला आलो होतो आणि मुद्दाम आज अं, त्याला अं, तुमच्या गावाला एक महिना झाला आणि त्या बघण्यासाठी आम्ही आलो ना, आम्हाला अं, गहू बघून समाधान वाटलं.
मक्का पीक आता आपण म्हणतो की मक्कावर मक्का घेतली तर आपलं पीक च- पाहिजे तसं जमत नाही.
हम्म.
आता या ठिकाणी आपण मक्क्यावर मक्का या ठिकाणी डबल लागवड केलेली आहे, बरोबर दादा? हे इथं आपले पूर्वीचे जे धसं आहे ते मक्याचे तसेच आहे आणि या ठिकाणी आपण परत मक्यावर मक्का घेतलेली आहे, तर काही फ फरक जाणवतो का तुम्हाला?
हो हो हो. अं, असा काही फरक वाटत नाही.
हां.
मका छानच आहे आणि अजून जेव्हा तिचं लेंडू बाहेर पडन आणि जेव्हा निसवण तेव्हा त्याची खरं तिचं रूप आपल्याला कळन, पण आज तरी छान मका आहे.
हां. धन्यवाद दादा, तुम्ही एवढ्या दुरून आलात, आमच्या शेतीला भेट दिली त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. ज्या शेतकऱ्यांना एस आर टी पद्धतीने शेती करायची असेल त्यांनी ऐंशी झिरो सात पंधरा पन्नास चौवेचाळीस या नंबरवर संपर्क साधावा ही नम्र विनंती.